तर काही तुमचं चॅनल आता मला माहीत नाही, पण खरंच आपल्या माणसाला पुढे जाऊ द्या आणि खरंच खूप सपोर्ट करा. आणि आमचे श्याम सर आहेत ते त्यांना सपोर्ट करता येतात, पण आपण सुद्धा सपोर्ट केला तर चांगलं होईल. कारण तुम्हाला आम्ही एक एक कंटेंट असं दाखवण्याचा प्रयत्न करतो, तर ते तुम्ही बघता, पण इतरांपर्यंत सुद्धा पोचवा बस.
Thank you दादा.
Most welcome.
नमस्कार मंडळी, तर मी Dipika Patil तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज गणपतीचं नवीन सॉन्ग आहे, त्याचा album आहे आज. आणि आज आम्ही ज्या ठिकाणी आलो आहे ते लोकेशन आहे नारिवली. आणि या ठिकाणी अवनीताई आणि अक्कासाहेब, विक्रांत आणि खूप रील स्टार या ठिकाणी आलेले आहेत, जे आमच्यामध्ये आहेत आत्ता. विक्रांत.
हॅलो.
आणि आतमध्ये शूटिंग चालू आहे.
एक एक कंटेनर घ्या.
सगळे मोठे स्टार आहेत आपले यूट्यूब आणि इंस्टाग्रामचे सगळ्यात मोठे स्टार आपल्या आगरी समाजाचे सगळे या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि तर मंडळी, आमचं आता शूटिंग झालेलं आहे पूर्ण आणि आता निघायचा टाइम झालेला आहे. आणि आपल्याबरोबर आता आलेले आहेत दादा.
नमस्कार.
सागर शेठ, सागर शेठ तो.
साबुजान. तर तर काही तुमचं चॅनल आता मला माहीत नाही, पण खरंच आपल्या माणसाला पुढे जाऊ द्या आणि खरंच खूप सपोर्ट करा.
आणि
आणि आमचे श्याम सर आहेत ते त्यांना सपोर्ट करता येतात, पण आपण सुद्धा सपोर्ट केला तर चांगलं होईल. कारण तुम्हाला आम्ही एक एक कंटेंट असं दाखवण्याचा प्रयत्न करतो, तर ते तुम्ही बघता, पण इतरांपर्यंत सुद्धा पोचवा बस.
Thank you दादा.
Most welcome.
Fair आहे तरी पण त्यांना पावडर लागतो.
गाईज, हे बघा, पावडर लावतायत साजू दादा.
बरोबर लागली का?
आणि त्यांना सारखी सारखी पावडर लागत असते.
कपाला जास्त.
आणि हे बघा, शूटिंगच्या आधी पण पावडर, नंतर पण पावडर. अवनीताई इथे आलेले आहेत, आमच्या सगळ्यांच्या लाडक्या अवनीताई.
चिल्ल्यांपासून सुरुवात.
त्यांना पण आता शूटिंगला दुसरीकडे जायचं, इथं आता नारिवलीला आलेल्या. तर मंडळी, आपल्याबरोबर अवनीताई, आपल्या सगळ्यांच्या लाडक्या ज्या ज्या धवलारीन ताई आहेत, त्या आपल्यासोबत आहेत. आणि आम्ही आता मी
आपलाच माझाच गाणी आहे, नवीन गाणी येतात. काय इच्छा आहे तुमची?
खूप छान गाणं आहे ताईचं आणि ते लवकरात लवकर आम्ही तुमच्यासमोर
रक्षाबंधनच्या अगोदर 17 तारखेला पडेल गाणं.
लवकरात लवकर येणार आहे तुमच्यासमोर. आणि अवनीताई आता घाईघाईमध्ये चालल्या आहेत, तरीसुद्धा मी त्यांना खूपच आग्रह केला की आपण सगळेच जे गाणं ऐकायला, धवला ऐकायला आपण एकदम उत्सुक असतो, कधी तर लग्नामध्ये ऐकायला भेटतं, तर आज आम्हाला शूटिंगमध्ये ऐकायला भेटणार आहे. तर अवनीताई, तुम्ही सुरुवात करा तुमच्या धवल्याची. लाराचे माझे.
लाडाचे गो माझे लेकी, लाडाचे गो माझे लेकी, लहानाची तुला ग मोठी केली, लहानाची तुला ग मोठी केली.
चिंता तुझे आई बापाला, चिंता तुझे आई बापाला, तू आता तू लग्नाची झाली, लेकी आता
लेकी आता तू लग्नाचा झाला. पोऱ्यांचा लग्नाचा.
Thank you so much. आणि हे आमचे सँडी दादा आणि हे आम्हाला एकदम चांगल्या प्रकारे डान्स शिकवत असतात. सारखे सारखे आमच्या मागे लागून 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 खूपच आम्हाला ट्रेन केलेलं आहे.
आमची रक्षाबंधनची सगळी गाणी आता बघा. 17 तारखेला हा गाणं पडेल. आधी ब्लॉग टाकणार आहे ना?
हो.
हा, तर आमचं 17 तारखेला गाणी येईल. अवनी पाटीलने हा गाणं म्हणजे सिंगिंग केलेलं आहे. त्याच्यानंतर आमची बरेच फेऱ्यांची पण गाणी आहेत, ती पण तुम्हाला बघायला भेटतील. एकदम फेऱ्यांची उत्तम गाणी आहेत सगळी. शिवाचा एक गाणं आहे आपल्याला, एक मनोज भोलेचं आहे आणि एक परमेशचं आहे. तर ती गाणी तुम्ही नक्की बघा आणि यांना देखील बघा या गाण्यामध्ये आमच्या.
Thank you so much. Bye guys.
वाचवा वाचवा देवा वाचवा.
गाईज, हे बघा विक्रांत विक्रांत भाऊ बघा आपले.
माझ्या मरणाचे जबाबदार फक्त विक्रांत पाटील आहे.
आता असा पण व्हिडिओ तुम्ही
अल्बमची शूटिंग संपल्यानंतर ही मस्ती चालू असते कॅमेऱ्याच्या पाठीमागे.
बघा
आपल्याबरोबर विक्रांत दादा आणि ज्योतिताई बघा, मस्ती चालू आहे.
मेल्याची बनीच मेली.
चला.
मेकअप
जुलाब लागतील तुला, जुलाब. फुकटचा हेल्प तुम्ही.
जुलाब नको त्याला, गुलाब पाहिजे का?
दादा, चल जाऊया.
जुलाब लागतील तुला, जुलाब.
सक्सेसफुली चोरलेला आहे.
फुकटचा हेल्प. जुलाब लागतील तुला, जुलाब.
मगासपासून जी दिसत होती हा ओरिजिनल चेहरा आहे.
का तुझ्याकडनं?
तो आहे तिथे. अजून एक आहे, अजून एक आहे, अजून एक आहे, अजून एक आहे.
मगासपासून माझं सगळं रील बिना मेकअपच.
इकडनं खोलत नाही दरवाजा.
तुला काय वाटलं, तुझी माणसं वाटलं का?
मस्त.
मेकअप करून रील काढायला.
मस्त.
बाय ज्योतिताई, बाय.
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 वैताग देतील तुला. शामदा बाय.
अक्का साहेब, अक्का साहेब, बाय.
बाय शामदा.
चलो चलो, बाय.
आणि खूप छान असं आमचं झालेलं आहे आजचं शूटिंग. आणि याच्यानंतर जो व्लॉग येणार आहे तो नेक्स्ट अल्बमचा व्लॉग असणार आहे. तर तुम्ही माझे व्लॉग बघत राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तुमच्या कमेंट्सनीच मला कॉन्फिडन्स वाढतो माझा. आणि चला, thank you.